नमस्कार नमस्कार, कोकण यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. Vinayak Narvekar Vlog. आता आपण चाललो रविवारच्या दिवशी फिरायला.
फिरायला जातो आहे.
तर जाऊ ठाणा स्टेशनला आणि तिथून मरीन लाईन्स. चला तर भेटूया मग ठाणा स्टेशनला. ठाणा स्टेशनला मोठ्या प्रमाणात काम चालू आहे सॅटिसचं.
प्रवाशांनी कृपया एका विशेष सूचनेकडे आपले लक्ष असू द्या.
एकदम मोठं ठाणा स्टेशन नवीन रूपात येणार आहे.
आज सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून दुपारी तीन वाजून.
खूपच चांगलं होईल मग.
थांब थांब थांब.
एकच गाडी चालू आहे ना लोकल. सहा नंबर येतो ना डायखाल्या ते विक्रोल्या इथे आहे ना रमाकांत सागर.
हे हे लागलंय का आधी वरचं? नाही तर पडाय बिडायचं. डोळ्याला लागेल, पुढे बघ. हे लागेल ना डोळ्याला.
आता आपण सी एस टीला पोचलेले आहोत. सी एस टीवरून आपण थोडी शॉपिंग करणार. शाळा लवकरात लवकर सुरू होणार आहे म्हणून त्याच्या वस्तू घ्यायला आपण इथे आलेलो आहोत. चंपू आमचा पुढे चाललेला आहे, त्याला पण तेवढी हौस जुगजुगने फिरायला. चला आपण आता पुढे मार्गस्थ होऊया.
चली बस चली बस चली, चला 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 चला, आपण जाऊया ना बसने. बाबा बाबा नाही अगं दिसला का? हा हा, दिसला तुला? काय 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 आहे?
ऊन खूप असल्यामुळे जरा ऊसाचा रस पिताना
हा, मस्त वाटतंय. अजून हवाय?
जरा थंडावा.
पप्पाला दिले आता.
गिरगाव चौपाटीवरती पोचले आहोत. ऊन असलं तरी मजा तर येतेच समुद्राच्या बाजूला वाळूमध्ये खेळायला. आमचा चंपू धावतोय. रविवार असल्यामुळे पर्यटक खूप आहेत.
कसं वाटतंय? जायचं नाही, छोटा आहे अजून. मोठा झाला की जाऊ.
गिरगाव चौपाटी गणपतीला येतोच आपण, पण आता जरा बाबूला समुद्र दाखवायला घेऊन आलो होतो रविवार असल्यामुळे.
हा, टोपी काढली म्हणजे मोठा झालो का? हा,
सुट्टीतून थोडासा फेरफटका.
कुठे जायचं? मोठा झाला की जायचं पाण्यात, आता नाही जायचं.
ई लाट आली वरती. गणपतीला वेगळंच असतं
समुद्र.
आणि आताच काही क्षणचित्र वेगळे असतं.
पाठी ये, पाठी ये.
आली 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 लाट आली लाट आली लाट आली लाट आली लाट. आमचे चंपू साहेब घाबरतायत, पहिल्यांदाच समुद्रावरती आलेत मुंबईच्या. गावच्या दोन वेळा गेलेच होते.
काय आलं चप्पल? थांब, ते काढूया, परत जायचं.
आईस्क्रीम. आमचा माणूस तयारी करतोय समुद्रात जायची. चप्पल काढल्यात त्याने आता.
ते बघ, एक चप्पल घातली, एक चप्पल नाही घातली. वरती आहे.
समुद्राला भरती आलीच आहे.
चंपू जीवाची मुंबई करतोय, नुसता पळतोय, नुसता पळतोय.
हातातलं.
गिरगाव चौपाटीचा व्हिडिओ इथेच संपला. आता आम्ही परतीचा प्रवास करतोय. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत Shri Swami Samarth. Tata, bye bye.
मारतीला.